नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका आता दिवसेंदिवस नवनवीन वळणावरती येऊन पोहोचत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या दहा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ॲडव्होकेट दामिनी ही अर्जुन आणि सायलीला जेवणासाठी बोलावत असते. त्यावेळी अर्जुन आणि सायली दामिनीच्या घरी येतात. तेव्हा अर्जुन ॲडव्होकेट दामिनीला म्हणतात की तुम्ही आम्हाला इथे प्रेमापोटी जेवायला बोलवलेलं नाहीये, आपण डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालूया असं अर्जुन म्हणतो. तेव्हा ॲडव्होकेट दामिनी म्हणते, प्रिया आणि मधूची जी सायकोलॉजिस्टची चौकशी केली त्याचा रिपोर्ट मला हवा आहे. ॲडव्होकेट दामिनीचं हे ऐकून सायली म्हणते, तुम्हाला ही खात्री आहे की प्रिया खोटं बोलत आहे. दुसरीकडे अर्जुन लगेच त्या ठिकाणी उठतो आणि म्हणतो, पण तुम्हाला तो रिपोर्ट मिळणार नाही आणि त्या रिपोर्टमध्ये काय आहे हे तुम्हाला कळेलच, परंतु ते कोर्टातच. तेव्हा सायली म्हणते, ॲडव्होकेट दामिनी हार स्वीकारायला तयार राहा, तुमचा सामना माझ्या नवऱ्याशी आहे. त्यामुळे आता दहा मेच्या ठरलं तर मग या मालिकेच्या भागात काय होणार हे पाहणं अतिशय रंजककारक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजकदार माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.